नमस्कार अ, द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण आज Grape Master या यूट्यूब चॅनलवरती. सध्या परिस्थितीमध्ये सगळीकडे हार्वेस्टिंगची लगबग चालू झाली आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी ह्या वर्षी आर्लीच्या ज्या बागा होत्या त्या गळकुजीमध्ये सापडल्या. त्या ठिकाणी थॉम्सन सारख्या ज्या सफेद व्हरायटी आहे तर त्या बऱ्याचशा हेअर क्रॅकिंग किंवा क्रॅकिंगला बळी पडल्या. तर ह्या वर्षी जर बघितलं तर बऱ्याचशाच ठिकाणी क्रिम्सन व्हरायटीचं ग्राफ्टिंग किंवा प्लांटेशन बरंचसं झालेलं आहे. त्या तुलनेत जर बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांची धारणा आहे की क्रिम्सनवरती बंच स्ट्रक्चर बनत नाही, त्यानंतर बंच स्ट्रक्चर जर बनलं नसेल तर तिथं त्या ठिकाणी टनेज मिळत नाही. तर आजचा विषय आहे की बंच स्ट्रक्चर जर बनवून घेतलं तर आम्ही जे मागील व्हिडिओमध्ये सर Sunil Shinde सर म्हणताय की आपल्याला एकरी दहा टनावरती कशी क्रिम्सन नेता येईल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढवता येईल यासाठी आजचा हा विषय देत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी जर अशा प्रकारे आज आपण आहोत निगडोळ गावामध्ये रंगनाथ मालसाने यांच्या प्लॉटवरती. हा प्लॉट आहे साधारणतः तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची पेस्ट. या ठिकाणी जर बघितलं तर घडाचं जे बंच स्ट्रक्चर आहे ते एकदम उत्कृष्ट, म्हणजे चांगल्या एक हिताचा बंच किंवा तर बघितलं तर चांगल्या प्रकारे बंच स्ट्रक्चर बनलेलं आहे. तर या ठिकाणी जर अशा प्रकारे तुम्ही जर बंच स्ट्रक्चर जर बनवून घेतलं तर तुम्ही नक्कीच जे Sunil Shinde सर सांगता की मिशन एकरी दहा टन कसं जायचं, तर अशा प्रकारे जर तुम्ही त्या बँगलोर व्हरायटी आहे तर या ठिकाणी बंच संख्या जर अशी व्यवस्थित जर ठेवली आणि झाडावरती चाळीस बंच जर ठेवले आणि ते बंच जर असे लांबून जर घेतले तर त्या ठिकाणी नक्कीच आपण दहा टनावरती जाऊ. आणि जर बरेचसे शेतकरी म्हणतात की क्रिम्सन ही व्हरायटी टनेज देत नाही, तर अशा प्रकारे जर बंच स्ट्रक्चर जर बनवून घेतलं तर नक्कीच तुम्हाला एकरी दहा टनावरती जाता येईल. तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी तुम्हाला जर एकरी
मागच्या वर्षी अं, मागच्या वर्षी किती टनेज निघालं होतं मामा?
मागच्या वर्षी पहिल्याच वर्षी नऊ टनाच्या दरम्यान, या वर्षी अकरा ते बारा टन निघाल.
आणि ह्या वर्षी किती टन?
अकरा अकरा टन तर मग अं, नि- भरलच विषय.
आज जर <clears throat> मागील वर्षी रंगनाथ मामा मालसाने यांच्या प्लॉटचं टनेज जे आहे ते एकरी आठ ते दहा टनावरती होते. ह्या वर्षी त्यांचं मिनिमम त्यांना आशा आहे की या ठिकाणी अशा जर बस स्ट्रक्चर जर बनवून घेतलं, असे घड जर बनवले तर त्या ठिकाणी त्यांना अकरा बारा टनावरती नक्कीच ॲव्हरेज जाईल. आणि जर बघितलं तर तुम्ही हे कलर येण्यासाठी त्यांनी या ठिकाणी मामांनी गल्डिंग करून घेतलेली होती. जर गल्डिंग केली त्या काळामध्ये जर बघितलं तर तुम्ही ही क्रिम्सन जर बघितली तर त्या ठिकाणी तुम्ही <clears throat> आज अठरा ते वीस एम एम बघू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं अठरा ते वीस एम एम बनवण्यासाठी तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही एकोणावीस अठरा एकोणावीस एम एम साईज दिसते. या ठिकाणी रेग्युलर अठराची जी साईज दिसते. तर अशा प्रकारे फक्त आणि फक्त ही साईज करण्यासाठी पी जी आर कुठलाही जास्त गेला नाही. त्या ठिकाणी तुम्ही डबल इनलाईन ही बघू शकता की अशा प्रकारे डबल इनलाईन टाकून घेतली आहे वरंब्यावरती. त्यानंतर गल्डिंग केलेली आहे कलर येण्यासाठी आणि साईजसाठी. गल्डिंग गल्डिंगचा खूप मोठा रोल क्रिम्सन व्हरायटीमध्ये आहे, तर त्यामुळे शुगर खूप चांगली येते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी टनेज पण खूप चांगल्या प्रकारे मिळतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही डबल इनलाईनचा वापर केला, त्यानंतर गल्डिंगचा वापर केला तर कलर आणि साईज ह्या दोन्ही पण गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतील आणि तुम्ही मिशन दहा टन एकरी क्रिम्सन ही नक्कीच काढू शकतात. धन्यवाद.